व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काळामध्ये पार पडणार आहेत. पुणे जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात आपलं बळ वाढवण्यास प्रारंभ केला आहे. जुन्या सहकाऱ्यांना पुन्हा पक्षात आणण्याची अजित पवार यांनी मोहीमच आखली आहे. यानुसारच पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर कामठे, पुणे जिल्हा भूविकास बँकेचे माजी अध्यक्ष मुरलीधर निंबाळकर यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. जालिंदर कामठे हे भाजपमधून तर मुरलीधर निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. हे दोघेही संघटनेतून तयार झालेले नेते असून दोघांनीही युवक काँग्रेस संघटनेतून कामगिरी सुरू केली होती. कालांतराने जालिंदर कामठे पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. मुरलीधर निंबाळकर यांनी इंदापूरच्या राजकारणामध्ये आपले प्रस्थ राखले आहे. दोघांचीही मदत अजितदादा पवार यांच्या पक्षाला पुणे जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकते. जालिंदर कामठे यांचा कोंढवा भागामध्ये प्रभाव असल्याने त्यांनी पुरंदर विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा केली होती. त्यासाठी त्यांनी सहा वर्षांपूर्वी राष्ट्रवादीची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला होता. दरम्यान मुरलीधर निंबाळकर आणि जालिंदर कामठे दोघेही दिवंगत नेते रामकृष्ण मोरे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर त्यांनी विविध पदावर आपली छाप उमटवली. या दोघांच्या प्रवेशानंतर अजित पवार अजून किती जुन्या सहकाऱ्यांना पक्षामध्ये घेणार याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली आहे. यांच्या प्रवेशानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच फायदा होईल का, हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे.